एक पैलवान आपली रोजची तालीम उरकून अंघोळीसाठी विहिरीवर गेले. तिथे त्यांच्या व्यतिरिक्त इतर कुणीच नव्हतं. त्यांनी विहिरीत उडी मारली आणि मनसोक्त पोहू लागले. काही वेळाने विहिरीच्या वरून त्यांना एक हाक ऐकू आली. त्यांनी वर पाहिलं तर एक लहान मुलगा विहिरीच्या कठड्यावर बसून विहिरीत उडी मारण्याच्या बेतात होता. त्याचं वय पाहता पैलवानांनी त्याला विरोध केला आणि तितक्यात पैलवानांच्या अगदी बाजूलाच एक आवाज ऐकू आला. तिकडे नजर जाताच पैलवानांची बोबडीच वळाली.
एक खरा किस्सा आहे की आपल्या इथे साताऱ्यामध्ये कराड तालुका आहे. त्याच्यापुढे कोल्हापूर आणि सांगली फाटा लागतो. त्याला पेठनाका म्हणतात. त्याच्या अलीकडे माझं गाव आहे.
हो. ओके.
गावाचं नाव मी नाही सांगत.
चालेल.
पण आमच्या गावात एक असा किस्सा झालेला की आमच्या इथे एक प्रतिष्ठित फॅमिली होती. तर गावामध्ये एक हॉस्पिटल होतं.
हं.
गाव म्हणजे तिथून थोड्या शहराच्या ठिकाणी इस्लामपूर नावाचं ठिकाण आहे. तिथे हॉस्पिटलमध्ये एक नर्स कामाला होत्या लेडीज.
हो. हं.
तर त्या म्हणजे हॉस्पिटलमध्ये ज्या लेडीज आमच्या गावातल्या ॲडमिट झाल्या होत्या, त्यांना ती तरुण मुलगी म्हणजे सुनेच्या योग्यतेची वाटली. त्याच्यानंतर मग त्यांनी तिला तिच्या घरच्यांना म्हणजे मागणी घातली मुलीसाठी, लग्नासाठी.
हं.
आणि ते झाल्यानंतर त्या मुलीचं त्या लेडीजच्या मुलाबरोबर लग्न झालं.
ओके.
लग्न झाल्यानंतर तिला समजलं, की जो मुलगा ज्याचं यांनी वर्णन केलं होतं, की आमचा मुलगा इंजिनिअर आहे वगैरे, तर तो लहान मुलगा होता. पण हिचं लग्न झालं होतं मोठ्या मुलाबरोबर, जो की गावात शेती वगैरे करत होता.
हं. हं, हं.
आणि नंतर मग हळू जसं त्या बाईला लग्नानंतर 1-1.5 वर्षांनी मुलगा झाला, तसं तिचं मग हॉस्पिटलमध्ये त्यांनी जाणं-येणं बंद केलं. म्हणजे असं जॉब म्हणतो आपण, तो मुलगा झाल्यामुळे बंद करावा लागला तिला.
हं.
कारण का त्या बाईचा मोठा मुलगा थोडं पायामध्ये काहीतरी त्याचा प्रॉब्लेम होता. त्यामुळे चालताना थोडं त्याला इश्यू असायचा.
हं.
त्याच्यानंतर मग त्या त्या फॅमिलीचं थोडं असं सुनेबरोबर खटके उडायला लागले, काही व्हायला लागलं आणि थोडं दुर्लक्ष करायसारखं व्हायला लागलं. त्याच्यानंतर परत थोड्या दिवसांनी म्हणजे 1-1.5 वर्षांच्या गॅपनंतर परत तिला दुसरा मुलगा झाला आणि तसं घरातलं मग वातावरण थोडं अजूनच निगेटिव्ह व्हायला लागलं.
हं. हं.
त्याच्यामुळे तिला सारखा त्रास वाढत, वाढत चालला होता. मग असंच एकदा तिला म्हणजे सासूबाई खूप बोलल्या वगैरे. त्याच्यानंतर मग ती वैतागली आणि आमच्या इथे गावात एक शेतात जाताना म्हणजे सगळ्यांचं कॉमन शेताला जायला एक रस्ता आहे.
हं.
तिथे जाताना मध्येच विहीर लागते.
हं.
तर संध्याकाळी ती वैतागलेल्या अवस्थेत असताना तिने तिच्या लहान मोठ्या मुलाला जो की पायात प्रॉब्लेम होता त्याच्या, त्याला हाताला धरलं आणि चल म्हटले आपल्याला जायचंय.
हं. हं.
हं.
आणि दुसऱ्या मुलालाही फोर्सफुली घेऊन जात होती. पण जरा खेळण्याच्या नादात तो काही गेला नाही तिकडे आणि मोठा मुलगा आईबरोबर गेला.
हं. हं.
त्याच्यानंतर मग तिने त्या विहिरीत सुसाईड केलं आणि थोडे असे म्हणजे 2 दिवस वगैरे गेले.
अरे बापरे!
पण त्या ज्या दिवशी सुसाईड झालं त्याच्यानंतर मग तिच्या घरच्यांनी खूप शोधण्याचा प्रयत्न केला.
हां.
पण ती काही लेडीज तिथे कुठे आणि कुणाला असं दिसली नाही.
हं.
त्याच्यानंतर मग त्यांनी पोलीस कंप्लेंट वगैरे केली आणि 2 दिवसानंतर मग पोलिसांनी गावात शोधाशोध केली, पण काही दिसलंच नाही.
हं.
मग त्यांना त्या लेडीजची जे तिच्या पायातली चप्पल विहिरीच्या इथे पायऱ्यांजवळ वरती कठड्याच्या इथे सापडली होती.
हं.
तर मग पोलिसांनी त्यात सर्च ऑपरेशन वगैरे केलं, पण त्यांना काही सापडलं नाही हाताला. तर चिलारीचे काटे असतात, ते त्यांनी विहिरीत टाकून-टाकून असे डेड बॉडी ती वरती येते का कुठं त्याचा त्यांनी ट्राय केला.
हं. हं.
पण काहीच त्यांना यश नाही आलं. आणि नंतर मग 5 एक दिवसानंतर एका म्हणजे विहिरीत जी मुलं पोहत होती, त्यांना अनुभव आला, की काहीतरी खाली असं वास येतोय पाण्याला आणि डेड काहीतरी कोणतरी मरून पडलं असं जाणवलं.
हं. हं.
मग त्यांनी परत गावातल्या सरपंचांना सांगितलं. मग त्यांनी परत तालुक्यातनं पोलीस वगैरे बोलावून घेतले आणि एकदा परत विहिरीत बघितलं तर त्यांना ती डेड बॉडी सापडली.
हं. हं.
तर त्या बाईच्या मुलाला त्या बाईने अशी घट्ट मिठी मारली होती आणि त्यांनी ते पाण्यात सुसाईड केलं होतं.
हं.
त्याच्यानंतर मग तिचं ते अंत्यसंस्कार वगैरे केलं 5-6 दिवसांनी. पण मग हळू-हळू लोकांना असे आता तिथं अनुभव यायला लागले.
हां.
मग ते पुढचे मी आता अनुभव शेअर करतो. आमच्या गावाच्या इथं म्हणजे गावाची एंट्रीच अशी आहे की एंट्री केल्यानंतर लेफ्ट साइडला हिंदूंची स्मशानभूमी आहे. त्याच्या ऑपोझिट साइडला मुसलमानांची स्मशानभूमी आहे, म्हणजे कब्रिस्तान.
हं.
पुढे गेल्यावर तलाव लागतो.
हं. हं.
तर हे क्रॉस करून आल्यानंतर गावात एंट्री मिळते.
ओके.
तर आमच्या गावात एक स्टँडवरून रिक्षावाला संध्याकाळी एक 12-12:30च्या सुमारास गावातून चालला होता.
हं.
तर गावातून एंट्री केल्यानंतर पुढे शेताचा जो रस्ता लागतो, त्या रस्त्यातून त्याला दुसऱ्या गावाला त्याच्या ॲक्चुअल गावामध्ये जायचं होतं.
हं. हं.
तर जाताना त्याला तिथे ती विहिरीच्या इथे त्याला त्याच्या रिक्षामध्ये 3 बायका त्याच्या म्हणजे रिक्षामध्ये बसल्या. त्या म्हटल्या, की "आम्हाला पुढच्या गावामध्ये सोड" म्हणून. तर त्याने बघितलं प्रॉपर 3 बायका होत्या.
ओके.
ठीक आहे म्हटलं.
हां.
त्याला वाटलं आता रात्रीचं भाडं मिळालं.
हं.
मग त्याने ते बसवलं रिक्षात आणि पुढे गेल्यानंतर एक म्हणजे त्या गावाची, आमच्या गावाची आणि दुसऱ्या गावाची हद्द लागते. तिथे ओढा आहे, स्मशानभूमी आहे.
हां.
तिथं त्या रात्री बायकांनी रिक्षा थांबवायला सांगितली.
हां.
त्यांनी ती रिक्षा थांबवली.
हं.
तसं रिक्षातनं 4 बायका बाहेर आलेल्या त्याला दिसल्या. मग थोडा शॉक झाला हो, की मी तर बसताना 3च बायका पाहिल्या होत्या.
4?
तर तो म्हटला, "अहो माझी रिक्षा पण छोटी आहे, तर असं कसं काय? तुम्ही 4 बायका कशा काय?" तर त्या नाही म्हटल्या, की "आम्ही चौघच जण आहे बरोबर. तुम्हाला काहीतरी असं हे नाही का काहीतरी वेगळंच वाटलं असेल." तर तो रिक्षावाला शॉक झाला. ठीक आहे म्हटला. मग त्यांनी त्यांच्याकडनं पैसे घेतले 4 बायकांचे आणि रिक्षाला स्टार्टर मारणार तेवढ्यात आजूबाजूला बघितलं तर त्या बायका कुठेच नव्हत्या.
पूर्ण तो शॉक झाला आणि तिथून मग मागे-पुढे न बघता डायरेक्ट त्याच्या घरी निघून गेला.
हं.
1 किलोमीटरवरनं त्याचं पलीकडे गाव होतं, तिथे निघून गेला.
हां, हां.
मग हा किस्सा झाला. त्याच्यानंतर त्यांनी तो त्याच्या रिक्षा स्टँडवर शेअर केला. म्हटलं रात्रीच्या टायमिंगला इथून तुम्ही त्या विहिरीच्या इथून जाऊ नका.
हां.
तर गावातल्या लोकांना त्याची चेष्टा वाटायची. त्याच्यानंतर मग गावात आमच्या तालीम होती. तालमीतले जे म्हणजे पैलवान होते, जे सगळ्यांना वस्ताद होते, ते सगळ्यांना शिकवायचे तालमीत.
हां. हां.
तर एकदा असंच मे महिन्याचा दिवस असताना मग ते त्याच रस्त्याने संध्याकाळी 6:00ला बरोबर त्याच विहिरीत पोहायला गेले. त्यांचा असं भूताप्रेतांवर वगैरे विश्वास नव्हता.
अच्छा. हं.
तर काय असं त्या दिवशी अमावास्या वगैरे काहीतरी होतं. मला पण असं म्हणजे जास्त काही इन्फॉर्मेशन नाही मिळाली.
हां.
तर ते विहिरीतून पायऱ्या उतरून खाली गेले. संध्याकाळी 7:00 ची वेळ होती अशीच संध्याकाळची आणि सूर्य मावळून पण गेला होता आणि सगळी मुलं त्यांच्याबरोबरची पोहतानाची ती निघून गेली. हे जरा जास्त वेळ उकाड्यामुळे जरा जास्त वेळ पोहू म्हणून पोहत होते आणि विहिरीच्या एका टोकाला थांबले असताना वरतून त्यांना विहिरीच्या मध्ये बरोबर मधोमध जिथं 2 फाउंडेशन लावलेले असतात, की मुलं गावाकडे विहिरीत उभं राहतात वगैरे उड्या मारतात.
हां. हो, हो.
तिथे एक लहान मुलगा वरतून त्यांच्याकडे बघत होता. त्यांना म्हटलं, की "मी खाली उडी मारू का? खाली उडी मारू का?" तर त्यांनी वरती बघितलं, तर "नको, नको" म्हटले, "अरे लागेल तुला, अजून लहान आहे तू."
हां. हं.
आणि त्याच्यानंतर त्यांनी शेजारी पाण्यात बाई बघितली, की ती बाई त्यांच्याकडे म्हटली, की "असू दे ना, मारू दे ना, त्याला येतं पोहता."
बापरे!
आणि ते झाल्यानंतर तिचे डोळे एकदम असे पांढरे-पांढरे बघून त्या वस्तादांना काहीच सुचत नव्हतं.
शप्पथ!
तर वरती जावं तर ती बाई पायऱ्यांच्या इथं होती आणि मागे बघावं तर तो मुलगा वरतून उडी मारेल त्या कंडिशनमध्ये होता.
हां.
तर एवढे बेकार मग ते जसं राम, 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 राम म्हणायला लागले आणि लांब-लांब जायला लागले. तो विहिरीच्या वरती मोटार लावलेली असते ना, त्या मोटारचा पाईप खालायला आलेला होता. त्याला ते पाईपला धरून थांबले होते खूप वेळ, पण त्यांची डेअरिंग होत नव्हती पुढे जायची. आणि त्यांचं नशीब चांगलं की तिथे वरतून 2 मुलं आली, त्यांनी खाली बघितलं, तर नंतर ती बाई नव्हती तिथे.
हां.
तर ते खूप शॉक झाले. आणि ते पैलवान म्हटलं आले वरती, म्हटलं की याच्या अगोदर तर मी ऐकून होतो की ते असं आहे म्हणून, पण आता मी कधी येणार नाही म्हटले परत इथे. ते घरी गेले, त्यांची तब्येत एवढी डाऊन झाली, की त्यांना म्हणजे अक्षरशः ॲडमिट करायची वेळ आली होती. आणि मग तिसरा किस्सा की आमच्या इथे एक मग रात्री असं शेतात पाणी वगैरे द्यावं लागतं ऊसात जाऊन.
हां, हां.
तर एक म्हणजे शेतातलाच एक सॉरी आमच्या इथेच वस्तीतला एक मुलगा होता, की तो रात्री सायकलवरून तिकडे जायचा.
हं.
तर सायकलवर जाता-जाता त्या पॉइंटला आल्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर त्याला तरी अशी सायकल नाही का अशी थोडी जड वाटायला लागली.
हं.
म्हणून त्यांनी मागे वळून बघितलं, तर त्याला एक लेडीज मुलाला असं कडेवर घेऊन बसलेली दिसली होती. तर त्यांनी पुढेच बघितलं, त्याला जाणीव झाली की आता हे काहीतरी वेगळंच आहे म्हणून.
हं.
त्यांनी सायकल तशीच पुढे चालवत ठेवली आणि ती बाई त्याला म्हणत होती, की "अरे थांब, मला इथंच उतरायचंय." पण तो थांबला नाही, ऐकतच नव्हता, तिच्याकडे बघतच नव्हता.
हां.
आणि जसं आमच्या गावाची बाउंडरी संपली आणि दुसरं गाव जवळ आलं, तिथे स्मशानभूमीच्या बाहेर शंकराचं मंदिर होतं. तिथे बरोबर मंदिराच्या तिथे जाऊन त्याने सायकल थांबवली, टाकूनच दिली आणि मंदिराच्या तिथे पळत-पळत गेला आणि जाऊन बसला तिथे.
हां.
तिथनं अजिबात हलला नाही.
<chuckles>
आणि नंतर मागे बघितल्यावर ती बाई पण त्याला दिसली नाही आणि सायकल पण त्याची पंक्चर झाली होती. मग तो थोडा कन्फ्यूज झाला, की सायकल पंक्चर होती की काय होतं?
हां.
पण नंतर त्याला बघितलं, तर त्याने तिथे त्याला त्या लेडीजची अशी चप्पल त्याच्या पडलेली दिसली.
हां.
त्यांनी तिथून त्यांनी म्हणजे चप्पल नाही, काही नाही उचललं. तसाच त्या मंदिरात बसून राहिला रात्रभर. त्याला वाटलं, की आता एकतर आपल्याला मदत झाली तर देवाचीच होईल, नाहीतर काहीच नाही होणार.
बरोबर.
तिथून तो अजिबात हलला नाही. सकाळी जसा तो निघून गेला, तसं जाताना त्यांनी त्या आठवणीने चपला बरोबर घेतल्या आणि गावात ज्या वेळेस बाईने आमच्या इथे सुसाईड केलं होतं, तिच्या नवऱ्याला दाखवलं.
हां. हां.
तर तो म्हटला, "माझी बायको जाऊन आता 10 वर्ष आली आणि तिच्या चपला अजून तिथे कशा काय?" तो एवढा शॉक झाला.
<chuckles>
<chuckles> असा हा किस्सा होता आणि त्यात म्हणजे लास्ट किस्सा, की हा त्याच्याच रिलेटेड माझा चुलत भाऊ एकदा रात्रीचा शेतात गेला होता आणि तो असाच माळकरी असल्यामुळे कंटिन्यू ते विठ्ठलाचं नाव तोंडात असायचं त्याच्या.
हां. हो. हां.
तर मे महिन्याचे दिवस होते आणि संध्याकाळी 6:30-7ची वेळ होती अशीच. तर शेतात आपण उन्हाळ्यात सहसा ऊस कारखान्याला आम्ही पाठवला, की आम्ही शेत जाळतो, त्यातला ऊस जाळून टाकतो आणि त्याचं खत खत करण्यासाठी जाळतो.
हं.
तर मग त्याचे ऊसाचे जे तुकडे राहिलेले असतात शेवटचे, तर ते नेण्यासाठी असंच बायका वगैरे येतात. तर माझा चुलत भाऊ बैलगाडी घेऊन गेला होता शेतात आणि त्याचा देवावर विश्वास जास्तच असल्यामुळे तो मग संध्याकाळी त्यांनी पण त्याचं वैरणीचं सगळं सामान त्या बैलगाडीत टाकलं आणि निघत होता.
हं. हं.
तेवढ्यात तिकडनं त्याला मागनं एका बाईने हाक मारली आणि त्या बाईच्या हातात म्हणजे कडेवर मुलगा होता.
हं.
ती म्हटली, की "दादा, मला तेवढं फक्त ते मी जे ऊसाचे ते खोडकी गोळा केलेली आहेत, ती माझ्या डोक्यावर देता का?" तर ती ठीक आहे, तो ठीक आहे म्हणाला.
हं.
त्यांनी खोडकी उचलली आणि त्या नादात त्याचा जो बैलांचा जो चाबूक असतो तो खालीच राहिला.
हं.
ती खोडकी तिच्या डोक्यावर दिली त्यांनी आणि तो परत बैलगाडीत येऊन बसला.
अरे! हं.
नंतर लक्षात आलं चाबूक खाली विसरलाय.
हं.
तर तो त्या बाईला म्हटला, की "अहो, एक मिनिट, माझा चाबूक खाली राहिलाय." ती म्हटली, "तुम्ही उतरू नका, मी देते."
हं.
आणि तिने ती एका हातात मुलगा, एका हाताने खोडकी पकडलेली आणि तिने चाबूक कसा दिला ते माझ्या चुलत भावाला पण नाही कळलं.
हं. हं.
त्यानी हातात घेतला, नंतर त्याच्या लक्षात आलं, की अरे, हिच्या एका हातामध्ये मुलगा आहे, एका हातात डोक्यावरचं ओझं आहे.
हां. बरोबर.
तिने तो चाबूकच कसा काय दिला? तो खूप शॉक झाला. तो ते देवाचं नाव घेत-घेत बैलगाडी तशीच पुढे घेऊन आला. परत तो कधीच तिकडे शेतामध्ये जास्त फिरकला नाही. गेला तर मग मित्रांनाच घेऊन जायचा.
मित्रांनो, आपल्या Kaajwaa YouTube चॅनलवर दर शनिवारी रात्री 11:30 वाजता भुतांचे किस्से नावाचं लाईव्ह सेशन असतं, ज्यामध्ये देशाविदेशातून अनेक लोक जॉईन होत स्वतःजवळ असलेले एकापेक्षा एक भयानक किस्से आपल्यासोबत शेअर करत असतात.
वर्णन केलंय ना, अक्षरशः अंगावर काटा आणतं.
वेळ अशीच बसून असते कोपऱ्यात, एकतर कोपऱ्यात बसून असते ना.
तिथे असं आहे की ते
खाली आणि माझे डोळे.
आई. आता गोव्यामध्ये काय हे आहे की नारळ बिरळाची खूप हे आहे.
दौडतात.
हा.
तिथून बाई.
मला तमाशा बघूनच जायचं.
पाहिलं, गेली 2 वर्षे आपले सेशन्स अगदी सातत्याने सुरू आहे. मागच्याच वर्षी आपण त्याची 100 देखील गाठली. तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण आतापर्यंत जवळपास 1500च्या वर भूतांचे किस्से आपल्या या सेशन्समध्ये सादर झालेले आहेत आणि दिवसागणिक हा आकडा अजूनच वाढत चाललाय. तुमच्याकडे देखील असे भूतांचे किस्से असतील तर वाट कसली बघताय? भेटूया येत्या शनिवारी रात्री 11:30 वाजता फक्त Kaajwaa YouTube चॅनलवर. बाकी सर्व माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जरूर फॉलो करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.